नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. rangmazavegla या मालिकेला आता एक वेगळंच वळण येणार आहे. श्वेताकडे जे प्रॉपर्टीचे पेपर असतात ते सगळे राधाई फाडते आणि आता सौंदर्याच्या मदतीने दीपा या सगळ्या प्रॉपर्टीची मालकीण होते आणि यासाठी आता सौंदर्याने खूप मोठं प्लॅनिंग केलेलं आहे. आयशाचा दीपाला फोन येऊन गेल्यानंतर दीपा ही विचार करत असते, आयशाच्या बोलण्यामध्ये काहीतरी तथ्य आहे. हे सगळा विचार करता आता ती व्यक्ती कोण आहे आणि यामागे कोण आहे हे आपल्याला आता शोधायलाच हवं किंवा ती व्यक्ती आता कार्तिकच्या जवळची असावी, त्यामुळेच तिने कार्तिकचे रिपोर्ट बदललेले असावेत, त्यामुळे मला शोध घ्यायलाच हवा. आता दीपा ही सारखा आयशाचा विचार करत असते. राधाई आता दीपाकडे येते आणि दीपाला विचारत असते, दीपा तू अंगारा लावलास का? त्यावर दीपा म्हणत असते, हो राधाई मी लावते अंगारा. चिठ्ठी वाचल्यावरती आता दीपाला हा धक्काच बसलेला असतो. दीपा आता जाते आणि राधाईची भेट सुद्धा घेते. राधाई आता दीपाला काहीतरी सांगणार तेवढ्यातच तेथे श्वेता येते आणि श्वेता आल्यामुळे ते बोलणं तिथेच थांबतं. राधाई आता श्वेता गेल्यानंतर पुन्हा एकदा दीपाला भेटते आणि घडलेला सर्व प्रकार दीपाला सांगू लागते. हे सगळं ऐकून आता दीपाच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. आता 6 वर्षापूर्वी बदललेले रिपोर्ट राधाईने आणि श्वेतानेच बदललेले आहेत हे दीपाला आता कळालेलं असतं. 6 वर्षापूर्वी माझी सावत्र आई आणि माझी सावत्र बहीण हिनेच माझ्या आयुष्याची राख रांगोळी केलेली आहे. दीपाला आता हे काहीच सहन होत नाही. दीपा आता तिकडून तडक निघून जाते आणि सौंदर्याला भेटते. दीपा ही रडत असते आणि चिडलेली दीपा ही सौंदर्याच्या कानावरती घडलेला सर्व प्रकार घालते. दीपा आता सौंदर्याला म्हणत असते की आई, आतापर्यंत आपण ज्या गोष्टीची वाट पाहत होतो तो शोध आता संपलेला आहे. त्यावर सौंदर्या म्हणत असते, कोण आहेत ते? ह्या सगळ्या गोष्टींच्या मागे कोण आहे हे मला समजलंच पाहिजे. आता दीपा रडत सांगू लागते, मला सांगायला सुद्धा लाज वाटत आहे, माझीच आई आणि माझीच बहीण यांनी 6 वर्षापूर्वी हे रिपोर्ट चेंज केले होते. आता सौंदर्याला सुद्धा धक्का बसतो. त्यावर दीपा म्हणत असते, हो हे सगळं मिळून राधाई आणि श्वेतानेच केलेलं आहे. राधाईने स्वतःच्याच तोंडाने सर्व गुन्हा कबूल केलेला आहे. त्यावर सौंदर्या म्हणत असते, राधाई? त्यावर दीपा सांगू लागते, हो पण राधाईला पश्चाताप झालेला आहे. ती खूप दिवसांपासून मला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होती. तिला अजून सुद्धा काहीतरी सांगायचं होतं पण मी ऐकलं नाही आणि रागाच्या भरामध्ये तिथून निघून आले. त्यावर सौंदर्या म्हणत असते, तू रागाच्या भरामध्ये कोणता सुद्धा निर्णय घेऊ नकोस, यापुढे सुद्धा श्वेताचं काहीतरी प्लॅनच असू शकतो. राधाईशी तू बोल आणि सगळं श्वेताचं प्लॅनिंग हे समजून घे. आता आपल्याला श्वेताचा प्लॅन हा पूर्णपणे उघड करायचा आहे. दीपा आता म्हणत असते, हो मी हे सगळं उघड करण्याचा प्रयत्न करेल.
आता सौंदर्याच्या डोक्यामध्ये वेगळंच काही चालू असतं. जर ही श्वेता आत्तापासून एवढा नालायकपणा करत असेल तर मला दीपाच्या आयुष्याची तरतूद काहीतरी करून ठेवलीच पाहिजे. आणि दीपा इकडे राधाईला भेटण्याचा प्रयत्न करत असते. सौंदर्या सुद्धा तिच्या वकिलांची भेट घेणारच आहे. इकडे दीपा ही राधाईला बोलवते आणि म्हणत असते की राधाई, तू असं का केलंस? त्यावर राधाई म्हणत असते, दीपा प्लीज मला माफ कर. माफ कर म्हणजे तू माझ्यावर कितीही रागव चिड, पण माझ्याशी नातं तोडू नकोस. मी एक मुलगी म्हणून तुला स्वीकारायला खूप कमी पडलेली आहे, पण मला तुझं खूप महत्त्व कळालेलं आहे. जेव्हा तू मला आगीतून वाचवलं तेव्हा सख्खी मुलगी माझी पुढे नाही आली, पण तू मला वाचवलंस. तू माझ्यावर रागव चिड, पण माझ्याशी अबोला धरू नकोस प्लीज दीपा. असं म्हणून राधाई आता भरलेल्या डोळ्यांनी दीपाला समजावत असते. दीपाचं मन मोठं असतं आणि दीपा ही राधाईला माफ करून टाकते. त्यावर राधाई म्हणत असते, दीपा मला अजून एक गोष्ट तुला सांगायची आहे. दीपा, श्वेताने 50% प्रॉपर्टीचे पेपर्स हे सौंदर्या मॅडमकडून घेतलेले आहेत. तिचं प्लॅनिंग खूप वेगळंच आहे. ती आता तुला मोलकरीण करण्याचा प्लॅन करत आहे आणि ते मला काही आता सहन होत नाहीये. मी ते पेपर आता तुझ्याजवळ आणून देण्याचा प्रयत्न करील, पण थोडा काही वेळ मला आता उदी दे. दीपा म्हणत असते, राधाई मी आता आईंबरोबर बोलून घेते आणि नंतर आपण ठरवूयात. असं म्हणून राधा आई आता श्वेताकडून प्रॉपर्टीचे पेपर चोरण्याचा प्रयत्न करत असते. इकडे दीपा आता सौंदर्याची भेट घेते आणि सौंदर्याला म्हणत असते, आई तुम्ही श्वेताला 50% पेपर्स हे प्रॉपर्टीचे दिले आहेत ना? त्यावरती तिचं काहीतरी वेगळंच कारस्थान चालू आहे. त्यावर सौंदर्या म्हणत असते, दीपा तू काळजी करू नकोस आणि एकदा तो पेपर माझ्या हातामध्ये आला ना मग तू बघच. लग्न सुरळीतपणे पार पडावं त्यासाठी मी ते पेपर श्वेताला दिलेले होते. त्यावर दीपा सौंदर्याला म्हणत असते, राधाई तो पेपर मला आता आणून देणार आहे. आता सौंदर्या म्हणत असते, ठीक आहे, आता आपलं काम फत्ते होणार आहे. पॅनल वकिलांची आता भेट करणार असते आणि सौंदर्याच्या पॅनलमध्ये आता 2 आणि 3 वकील असतात. त्यांना ती आता भेटायला बोलवते आणि घडलेली सगळी परिस्थिती त्यांना सांगू लागते. सौंदर्या म्हणत असते, मी माझ्या एका सुनेला सांगितलं होतं तिच्या मुलाच्या नावावरती मी 50% प्रॉपर्टी देणार आहे, पण तिची कारस्थाने नीट नाही, त्यामुळे मी असं ठरवलेलं आहे माझ्या घराची सगळी सत्ता ही माझ्या मोठ्या सुनेच्या हातामध्ये राहील आणि ती जो निर्णय घेणार आहे तो अगदी योग्य असेल, ती कोणावर सुद्धा अन्याय होऊन देणार नाही. त्यामुळे इनामदाराची भावी वारस किंवा भावी मालकीन म्हणून मी दीपा इनामदार हिचं नाव सुचवते. त्यामुळे आपण काय तरतूद करू इच्छितो? त्यावर आता ती दोन्ही वकिलांचा सल्ला घेत असते. त्यावर दोन्ही वकील म्हणत असतात, तुम्ही सगळी अथॉरिटी आता मोठ्या सुनेकडे द्या, म्हणजे तुमचं हॉस्पिटल, तुमचा जो काही बिझनेस आहे तो, या सगळ्याची अथॉरिटी आता दीपाच्या नावावर असेल. तो जो निर्णय घेईल तोच सगळ्यांना लागू पडेल आणि हे जो कोणी ऐकणार नाही त्याला दीपा बेदखल करू शकते. सौंदर्याला हे सगळं म्हणणं पटलेलं असतं. आता सौंदर्य ही पेपर बनवून घेते आणि दीपाला दाखवते. दीपा या सगळ्या गोष्टींना आता तयार नसते आणि दीपा म्हणत असते, आई मी हे सगळं काही करू शकत नाही, मी जोपर्यंत आहे त्यावर सगळ्या प्रॉपर्टीवर तुमचा अधिकार आहे. त्यावर सौंदर्या म्हणत असते, माझ्या सगळ्या प्रॉपर्टीवरती तू वारसदार आहेस. दीपा म्हणत असते, आई नको, एवढं नको माझ्यावरती ओझं. त्यावर सौंदर्या म्हणत असते, आपल्याला श्वेताला धडा शिकवायचा असेल तर आपल्याला हे सगळं करायलाच हवं. त्यावर आता दीपा म्हणत असते की श्वेताला धडा शिकवायचा असेल तर मी काही सुद्धा करू शकेल, कारण तिच्यासारखी नीच बहीण मी आतापर्यंत पाहिलेली नाहीये. माझं 6 वर्ष आयुष्य बर्बाद केलं, माझ्या कार्तिकचं सुद्धा 6 वर्ष आयुष्य बर्बाद केलं आणि माझ्या मुलींचं सुद्धा. तिला धडा शिकवण्यासाठी मी काहीही करायला तयार आहे. या सगळ्या प्लॅनमध्ये आता सौंदर्या ही ललित आणि कार्तिकची सुद्धा आता परवानगी घेते. सौंदर्या आता दीपासमोर हात जोडते आणि म्हणत असते, प्लीज ह्या प्रॉपर्टीचे पेपर्स तू तुझ्या ताब्यामध्ये घे. दीपा आता सगळी प्रॉपर्टी आपल्या नावावरती करून घेते. सौंदर्याच्या पश्चात आता सगळ्या इनामदारांची प्रॉपर्टी ही दीपाच्या नावावरती झालेली आहे. दीपा आता श्वेताला धडा शिकवण्यासाठी या सगळ्या गोष्टींचा आता स्वीकार करते. सौंदर्या आता दीपाच्या नावावरती प्रॉपर्टी करून निश्चिंत झालेली असते, कारण तिला माहीत असतं की दीपा ही कोणावरती सुद्धा अन्याय होऊन देणार नाही. आता ही सगळी गोष्ट आता श्वेताला समजते, पण तेवढ्यात राधाईने दीपाला पेपर्स आणून दिलेले असतात. दीपा आता श्वेताला धडा शिकवण्यात चांगली सज्ज झालेली असते. आता श्वेताला समजलेलं असतं की दीपा ही 100% प्रॉपर्टीची मालकीण झालेली असते आणि श्वेताचा चेहरा बघण्यासारखा झालेला असतो. तू यापुढे काही बोललीस तर तुला प्रॉपर्टीमधून बेदखल करण्याचे माझ्याकडे आता पुरावे आहेत, असं म्हणून ती श्वेताला आता चांगलाच धडा शिकवते. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.